आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. मुंबईपासून पालघरपर्यंत परप्रांतीयांचा प्रभाव राहील असे मतदारसंघ तयार केले जात आहेत. यात मराठी माणसाला हटवले जात असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलाय. पुढे हा भाग गुजरातला जोडण्याचा डाव असल्याचा दावा त्यांनी मीरा रोड येथील सभेत केलाय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही राज यांनी जोरदार टीका केली आहे. शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर पक्षाचे अधिकृत नाव आणि चिन्ह निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांना दिले. पक्षाचे चिन्ह निवडणूक आयोग दुसऱ्याला देऊ शकतं, पण नाव देण्याचा अधिकार त्यांना नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. खासदार संजय राऊत यांनी घेतलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला धोंड्या म्हणत टीका केली आहे. पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित विमानतळामुळे जमिनीचे भाव वाढलेत. त्या पार्श्वभूमीवर या परिसरातील गावांमध्ये बोगस दस्तनोंदणी होत आहे का, असा प्रश्न विधानसभेत उपस्थित केला असता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसे काही प्रकार झाल्याचं सांगितलंय. मी राज ठाकरेंना हिंदी शिकवली अशा शब्दात भाजपाचे उत्तर प्रदेशातील खासदार निशिकांत दुबे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलंय. शुक्रवारी मीरा भायंदर येथे झालेल्या सभेत राज ठाकरे यांनी दुबे यांच्या पटक पटक के मारेंगे या वक्तव्याचा समाचार घेतला होता. त्यावर दुबे यांनी एक्सच्या माध्यमातून ही प्रतिक्रिया दिली आहे. पहिलीपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उत्तर प्रदेशातील भाजपाचे खासदार निशिकांत दुबे यांच्यात शाब्दिक चकमक पाहायला मिळते. राज्यात डान्स बारला बंदी असताना कांदिवली येथील सावली बार अँड रेस्टॉरंटमध्ये डान्स बार सुरू होता. या बारचा परवाना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आई ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे. पोलिसांनी छापा टाकला तेव्हा बावीस बारबाला अश्लील नृत्य करत होत्या. हा बारबालांचा पिकअप पॉइंट होता. एकीकडे लाडक्या बहिणींचा आशीर्वाद घेता आणि दुसरीकडे बहिणींना डान्स बारमध्ये नाचवता, असा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांनी केलाय. या आरोपात तथ्य आढळल्यास कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील अकरा आणि जिंजी येथील मिळून बारा गड किल्ल्यांना युनेस्कोकडून जागतिक वारसा दर्जा मिळणे म्हणजे मराठा इतिहासाचा जागतिक ठिकाणी झालेला गौरव आहे. ही संपूर्ण भारतासाठी तसेच महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी काढले.
मुंबई शहरातील पालकांचा कल इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे वाढतोय. त्यामुळे मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होते. पटसंख्या शून्यावर आल्यामुळे गत सहा वर्षात एकोणचाळीस मराठी शाळा बंद झाल्यात. त्यात दक्षिण मुंबईतील पंधरा शाळांचा समावेश आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एका प्रश्नाला लिखित उत्तराच्या माध्यमातून दिली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाची भीती बाळगण्यापेक्षा त्याचा परिणामकारकपणे उपयोग करणे महत्त्वाचे असून सनदी लेखापाल अभ्यासक्रमात ए आयचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दोन हजार सत्तावीस पासूनचे सनदी लेखापाल ए आय प्रशिक्षित असतील, अशी माहिती Institute of Chartered Accountants of इंडियाचे अध्यक्ष चरणजोत सिंग नंदा यांनी दिली आहे. विरोधी पक्ष हे लोकशाहीचे दुसरे चाक आहे, पण ते सध्या पंक्चर आहे. ज्यांना संपलेला पक्ष म्हटले त्यांच्या मागे चल मेरे भाई म्हणत जाण्याची वेळ आली आहे. एकतर तू राहशील नाहीतर मी असे म्हणणाऱ्यांना फडणवीसांच्या मागे जावं लागतंय. त्यांचा केमिकल लोचा झालाय असं दिसतंय. इतक्या लवकर रंग बदलणारा सरडा महाराष्ट्राने पाहिला नाही, अशी बोचरी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता केली आहे. इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या डाळिंब मार्केटमध्ये आज विक्रीसाठी आलेल्या चांगल्या प्रतीच्या डाळिंबाला लिलावात विक्रमी चारशे एकावन्न रुपये प्रति किलो बाजारभाव मिळालाय. दोन नंबर प्रतीच्या डाळिंबाला चारशे रुपये तर तीन नंबर प्रतीच्या डाळिंबाला तीनशे पन्नास रुपये प्रति किलो भाव मिळालाय. डाळिंबाचे भाव वधारल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.